शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, बाहेर भरपूर असं ऊन पडतंय आणि सध्या आपण आपल्या चॅनलवर उन्हाळा स्पेशल अशा वेगवेगळ्या रेसिपीज पाहत आहोत. तर आजही मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल अशी एक रेसिपी दाखवणार आहे, एक ड्रिंक दाखवणार आहे जे अतिशय छान आहे, आपल्या शरीरासाठी फायद्याचं आहे असं ड्रिंक आपण पाहणार आहोत आज. तर आज आपण घरी अगदी बाहेर विकत जसा आपण पितो तसा जिरा मसाला सोडा घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. जिरा मसाला सोडा बनवण्यासाठी इथे मी जिरं घेतलेलं आहे. साधारणपणे दोन चमचे इतकं जिरं आहे, दोन टेबलस्पून इतकं जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर एक सात ते आठ काळे मिरी घेतलेले आहेत. इथे मी हे काळं मीठ घेतलेलं आहे, एक छोटा चमचा म्हणजे एक टीस्पून इतकं काळं मीठ घेतलेलं आहे आणि एक टीस्पून इतका चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी काही पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण ह्याच्यामुळे छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे मी इथे घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत नसेल, नाही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी एक कप साखर घेतलेली आहे आणि हा सोडा. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत हे जे आपण दोन टेबलस्पून इतकं जिरं घेतलेलं आहे ते व्यवस्थित भाजून घेणार आहोत. ह्यातच हे मिरंसुद्धा मी घालणार आहे आणि हे बारीक गॅसवर आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. जिरं आणि मिरं तुम्ही न भाजता सुद्धा वापरू शकता, कच्चंही वापरू शकता, पण भाजल्यामुळे काय होतं त्याचा जो फ्लेवर असतो तो खूप छान उतरतो, त्यामुळे शक्यतो भाजून घ्यायचा, खूप छान फ्लेवर येतो. आपलं हे जिरं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि गॅस बंद करून थोडंसं ह्याला आपण थंड होऊन देऊयात. आपलं हे भाजलेलं जिरं थोड्याफार प्रमाणात थंड झालेलं आहे. आता मी हे ह्या खलबत्त्यात घालून थोडंसं कुटून घेणार आहे. अगदी बारीक पूड नाही करायचे, थोडेसे जाडसरच असं आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्याऐवजी मिक्सरला सुद्धा फिरवू शकता, फक्त ते बारीक एकदम पावडर नाही करायचे. व्यवस्थित थोडंसं आपण कुटून घेऊयात. इथे हे आपलं कुटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे, म्हणजे अगदी बारीक पूड नाही झालेली ह्याची, असं अर्धवट असं आपण हे कुटून घेतलेलं आहे, जेणेकरून ते कुटल्यामुळे त्याचा फ्लेवर, जो जिरं आणि मिरं जे आपण वापरतोय त्याचा फ्लेवर हा पूर्णपणे आपल्या सोड्यात उतरेल, ह्याच्यासाठी आपण असं हे कुटून घेणार आहोत. आता हे आपलं झालेलं आहे. आता पुन्हा मी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत मी पाणी घालणार आहे. साधारणपणे एक कप साखरेसाठी एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे मी, म्हणजे जितकी साखर असेल तितकंच पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यातच ही साखर घालणार आहोत. त्याचबरोबर हे जिरं जे आपण कुटून घेतलं होतं हे सुद्धा आपण ह्याच्यातच घालणार आहोत. त्यानंतर ह्याच्यात आपण पुदिन्याची पानं घालणार आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण पुदिना पण हा शरीरासाठी खूप चांगला असतो, थंड असतो, त्यामुळे मी घालत आहे. आणि हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित हे उकळवून घ्यायचं आहे. थोडक्यात काय तर आपण जिरा मसाला सोडा बनवण्यासाठी हे सिरप बनवून ठेवणार आहोत जिऱ्याचं. हे तुम्ही बनवून फ्रीजमध्ये महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला ज्यावेळी प्यायचं असेल किंवा तुम्ही उन्हातून आलात की तुम्ही थोडंसं सिरप आणि त्याच्यामध्ये सोडा घालून छान पिऊ शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच जरा तुम्ही आपला हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी चॅनलवर मी नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आणि तुम्हीही घरी नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये कळवा. तसंच तुम्ही फेसबुकवर सुद्धा आपलं शुभप्रिया मेजवानी या नावाने पेज आहे, तिथेही फॉलो करू शकता. इंस्टाग्रामवर सुद्धा आपलं पेज आहे, तिथेही फॉलो करा. आणि तिकडे मला तुम्ही केलेल्या रेसिपीजचे फोटो सेंड करा, जेणेकरून ते मलाही बघता येतील. आपल्या मिश्रणाला आता छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात चाट मसाला आणि काळं मीठ घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला ह्याचा जास्त घट्टसर असा पाक तयार नाही करायचा आहे. आपण गुलाबजामसाठी किंवा जिलेबीसाठी ज्या प्रकारचा पाक तयार करतो तसा करायचा आहे. म्हणजे तुम्ही असं चेक करू शकता, बोटाला लावून बघायचा, थोडासा चिकटपणा जाणवायला लागला तर आपण गॅस बंद करायचा आहे. अजून आपण ह्याला एक तीन ते चार मिनटं शिजून देऊयात. आपलं हे खूपच हेल्दी असं ड्रिंक तयार होत आहे. म्हणजे आपण जे ह्याच्यात पदार्थ वापरलेले आहेत ते खूप असे आपल्यासाठी हेल्दी असे आहेत. जसं की जिरं, पुदिना हे आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतात. त्यामुळे तुम्हाला जर उष्णतेचा वगैरे त्रास होत असेल तर तुम्ही हे नक्की करून बघा. तसंच आपण ह्याच्यात मिरंसुद्धा वापरलेलं आहे. मिरं आणि जिरं, मिरं जिरं किंवा पुदिना ह्याच्यामुळे आपलं पचन व्यवस्थित होतं. त्यामुळे जर तुमच्या खाण्यात काही जड आलं असेल, नंतर जास्तीचं तुमचं जेवण झालं असेल तर जेवणानंतर सुद्धा तुम्ही हा जिरा मसाला सोडा करून घेऊ शकता. तुमचं पचन व्हायला खूप व्यवस्थित पचन व्हायला मदत होईल.
आपलं हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे हाताला थोडंसं चिकटपणा जाणवतोय, पण ह्याची तार होत नाही आहे, आपल्याला हे असंच हवंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता ह्या स्पॅच्युलाला हे सिरप हे पूर्णपणे असं कोट होतंय, म्हणजे हे आपलं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण गाळून घेऊयात. आपलं हे जिरा मसाला सिरप जे आहे ते व्यवस्थित थंड करून नंतर मी गाळून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. हे तुम्ही असं सिरप बनवून बॉटलमध्ये भरून ते फ्रीजमध्ये तुम्ही महिनाभरासाठी स्टोअर करू शकता. महिनाभर हे व्यवस्थित राहतं आणि तुम्हाला ज्यावेळी हवं असेल, ज्यावेळी प्यायचं असेल त्यावेळी ग्लासमध्ये थोडंसं सिरप आणि त्यात सोडा घालून तुम्ही हे पिऊ शकता. तर हे आपलं सिरप तयार झालेलं आहे. तर आपण आता सोडा तयार करूयात. इथे मी दोन ग्लास घेतलेले आहेत आणि ह्या दोन्ही ग्लासमध्ये मी थोडं थोडं हे सिरप घालणार आहे. आता आपण ह्याच्यात थंड सोडा घालणार आहोत. तर आपला छान असा हा जिरा मसाला सोडा बनवून तयार आहे. तर यापुढे तुम्हाला मार्केटसारखा जिरा सोडा पिण्यासाठी बाहेर जाण्याची काहीही गरज नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नक्की बनवून बघा.
द्राक्षाचं सरबत बनवण्यासाठी इथे मी एक कप इतका द्राक्षाचा ज्यूस घेतलेला आहे. तर आपली जी द्राक्षं असतात ती स्वच्छ धुवून मी मिक्सरमधून फिरून ते त्याचा रस जो आहे तो गाळून घेतलेला आहे. तर तो एक कप इतका आहे आणि जितका आपला द्राक्षाचा रस असेल तर त्याच्या डबल क्वांटिटीमध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. तर मी इथे दोन कप साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिले आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जी ही साखर घेतलेली आहे दोन कप ती घालणार आहोत. आणि साखर घातल्यावर ह्यातच आपल्याला एक कप इतकं पाणी घालायचं आहे.
दोन कप साखर, एक कप पाणी. आता आपण ह्याचा पाक बनवून घेणार आहोत. तर आपण जो साखरेचा पाक बनवायला घेतला होता तर ते साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि साखर विरघळून आणखीन आपण एक पाच मिनटं हा पाक जो आहे तो शिजवलेला आहे, म्हणजे उकळून घेतलेला आहे. आता आपला पाक तयार झाला आहे का ते पाहूयात. तर थोडासा असा घ्यायचा आहे आणि थोडा थंड झाला की दोन बोटांच्या मध्ये घेऊन चेक करायचा आहे. आपल्याला एक तारीख पाक पाहिजे, पण आपली अजून तार तयार होत नाही. पाहू शकता, हे बघा, म्हणजे अजून आपल्याला पाक जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आपण हा पाक आणखीन एक सात मिनटं बारीक गॅसवर शिजवून घेतलेला आहे आणि आता आपला पाक तयार झालाय का ते पाहूयात आपण. हे पहा, या घ्यायची तार आता तयार व्हायला लागलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. याचा अर्थ आपला पाक तयार झालेला आहे. एवढीच तार, ह्याच्यापेक्षा जास्त तार येण्याची गरज नाही. इतपत असा आपला पाक जसा झाला की तयार झाला असं समजायचा. आता आपण गॅस जो आहे तो बंद करूयात आणि हा पाक पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर आपण जो साखरेचा पाक तयार करून घेतला होता तो पूर्णपणे थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा असा घट्टसर झालेला आहे आता. हे पहा, आपण जो साखरेचा पाक तयार करून घेतला होता तो पूर्णपणे आपण थंड करून घेतलेला आहे आणि थंड झाल्यावर तो असा घट्ट झालेला आहे, पाहू शकता. आता काय करायचं आहे, द्राक्षाचा रस जो आहे किंवा ज्यूस जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक कप. आणि सोबतच इथे मी हे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. हे सायट्रिक ॲसिड एक छोटा चमचा म्हणजे एक टीस्पून इतकं घेतलेलं आहे आणि ते घालत आहे. एक टीस्पून सायट्रिक ॲसिड ते घालत आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता तुमच्याकडे जर सायट्रिक ॲसिड नसेल तर त्या जागी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. मग त्या ह्याच्यात तुम्ही लिंबाचा रस जर वापरणार असाल तर मोठ्या आकाराचे तीन लिंबाचा रस तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे मिक्स करत असतानाच ह्याच्यामध्ये आपण थोडासा हिरवा फूड कलर जो आहे तो घालत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर इथे दुसरा कोणता कलर घालायचा असेल पिवळा वगैरे तरी घालू शकता. आणि इथे मी पावडर कलर वापरते, त्या जागी तुम्ही लिक्विड कलर किंवा जेल कलर असेल तो वापरला तरीही चालेल. अगदी थोडा घालत आहे मी, मला कारण लाईट कलर हवा आहे, जास्त डार्क कलर नको आहे त्यामुळे.
हे मिक्स करून घेऊयात सगळं. तर इथे आपला कलरसुद्धा मिक्स करून झालेला आहे आणि सर्व एकजीव झालेला आहे. तर हा पहा, अशा पद्धतीचा मी कलर करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपलं हे जे सिरप आहे, द्राक्षाच्या सरबताचं सिरप, ते बनवून तयार आहे. आता इथे माझ्याकडे एक काचेची बरणी आहे, तर ह्या बरणीमध्ये मी हे सिरप ओतणार आहे. तर हे मी गाळून ओतते, म्हणजे काय की आपला साखरेमध्ये काही घाण असेल किंवा द्राक्षाचा आपण रस काढून घेतलेला आहे त्याचं काही राहिलं असेल तर ते निघून जाईल आणि एकदम स्वच्छ असं सिरप आपल्याला भेटेल. तर इथे हे आपल्या द्राक्षाच्या सरबताचं सिरप जे आहे ते बनवून तयार आहे. मी इथे बरणीमध्ये भरलेलं आहे आणि आपण काचेच्या बरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये जवळजवळ पंधरा वीस दिवस हे सिरप व्यवस्थित टिकतं व फ्रीजमध्येच ठेवायचं आहे, बाहेर नाही राहणार आणि पॅक बंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. आता हेच सिरप वापरून आपण सरबत कसा बनवायचा ते पाहूयात. तर इथे मी एक ग्लास घेते, त्या ग्लासमध्ये हे सिरप घालूयात आपण. साधारण एक चार चमचे इतकं सिरप जे आहे ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि सरबत कसं थंडगारच छान लागतं, त्यामुळे आपण ह्याच्यात घालणार आहोत बर्फ. तुम्हाला कितपत थंड सरबत हवं आहे त्या प्रमाणात बर्फ घालायचा आहे आणि त्यानंतर ह्याच्यात आपण घालणार आहोत पाणी. मिक्स करून घेऊयात. तर इथे हे आपलं मस्त असं द्राक्षाच्या सरबताचं सिरप आणि त्यासोबतच ते सिरप वापरून आपण छान असा सरबत बनवलेला आहे. दोन्हीही तयार आहे. तुम्ही रंग पाहू शकता, सुरेख आलेला आहे, खूप छान रंग आलेला आहे. त्यासोबतच हे चवीला जबरदस्त लागतं. म्हणजे आपण प्रत्येक उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत, कोकम सरबत असे वेगवेगळे वाळ्याचे सरबत ट्राय करत असतो. ह्या उन्हाळ्यामध्ये हे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. द्राक्षाचा सीझन चालू आहे सध्या, त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने द्राक्षाचं सरबत नक्की बनवून पहा, खूप छान होतं आणि मला खात्री आहे तुम्हाला व तुमच्या घरच्यांना सुद्धा हे सरबत खूप आवडेल. आता इथे आपण हे सरबत जे आहे ते पाण्यामध्ये बनवलेलं आहे. ह्याच्या जागी तुम्ही सोडा वापरून सुद्धा सरबत बनवू शकता, तसंही खूप छान लागतं.
शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण लिंबू पुदिना सिरप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे सिरप जे आहे ते अतिशय झटपट होणारं आहे. सोबतच हे तुम्ही एक तीन ते चार महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि ह्या सिरपपासून तुम्ही लिंबू पुदिना सरबत किंवा लिंबू पुदिना सोडा बनवू शकता. असे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते बनवू शकता. तर हे सिरप कसं बनवायचं चला तर पाहूयात. लिंबू पुदिना सिरप बनवण्यासाठी आपण सर्वात आधी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. तर ही पानं जी आहेत ती मी निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. साधारण एक वाटी ही पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता ही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहेत. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही सर्व आपण पानं जी आहेत पुदिन्याची ती घालणार आहोत. इथे आपण जे काही साहित्य घेणार आहोत ते एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे पुदिना जो आहे तो आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने छान अशी बारीक जी आहे ती आपल्याला ह्याची प्युरे बनवून घ्यायची आहे किंवा पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि पुदिना बारीक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण ज्यावेळी पुदिना बारीक करतो तर त्यामध्ये एक दोन ते तीन हे बर्फाचे खडे टाकायचे. म्हणजे काय होतं की ह्याचा जो हिरवा रंग आहे की नाही तो टिकून राहायला मदत होते. तुम्ही जर असंच फिरवलं तर मिक्सरचं भांडं गरम होतं आणि मग पुदिन्याचा रंग बदलतो. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवायची आहे. आता आपण हे बाजूला ठेवू आणि सिरप बनवायला घेऊयात. इथे गॅसवर मी एक पॅन घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्या जागी कोणतंही भांडं घेऊ शकता, पण शक्यतो जर पसरट असेल ना तर ही प्रोसेस जी आहे ती लवकर होते. त्यामुळे मी इथे पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये घालत आहे साखर. तर आपण ह्याच वाटीने एक वाटी पुदिन्याची पानं घेतली होती आणि त्याच वाटीने मी दोन वाट्या साखर इथे घेणार आहे. तर इथे आपण दोन वाट्या साखर घातलेली आहे आणि ह्याच वाटीने आपण पाणीसुद्धा घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी इतकं पाणी घालत आहे. आता गॅस चालू करून आपण ह्याचा पाक बनवायला घेऊयात. आपली सर्व साखर जी आहे ती इथे विरघळलेली आहे, पाहू शकता. आणि आपल्याला हा पाक जो आहे तो एक तारी वगैरे पाक नाही बनवायचा आहे. असा थोडासा हाताला असा चिकट लागायला लागला की बास करायचं आहे आपल्याला, तिथपर्यंतच हा पाक जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडासा गॅस जो आहे तो वाढवते आणि साखर विरघळल्यानंतर आपण एक तीन ते चार मिनटं जो हा पाक जो आहे तो असा उकळून घेऊयात. आपला पाक जो आहे तो साधारण एक तीन मिनटं आपण उकळून घेतलेला आहे आणि आपला पाक तयार झालेला आहे. आता तो कसा ओळखायचा, तर थोडासा पाक घ्यायचा आणि तो असा ह्या आपल्या दोन बोटांमध्ये बघायचा. असा बोटाला चिकट लागायला लागला की नाही की समजायचा आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, इथे जे आपण पुदिन्याची पेस्ट करून घेतलेली आहे ती सर्व पेस्ट आपण ह्या पाकामध्ये घालायची आहे. पुदिन्याची सर्व पेस्ट किंवा प्युरे आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे पाकामध्ये. आता गॅस जो आहे तो थोडासा वाढवूयात आणि मध्यम आचेवर हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. छान घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आपण जसं दुकानातून वगैरे सिरप आणतो की नाही, त्या ते कसं असतं त्याचं टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पुदिन्याची पेस्ट टाकल्यावर आपण साधारणपणे पाच ते सहा मिनिटे की नाही मध्यम आचेवर हे मिश्रण जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. आता आता हे आपलं व्यवस्थित परफेक्ट असं झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर काय करायचं, एखादा चमचा वगैरे घ्यायचा आणि तो ह्या सिरपमध्ये डीप करायचा आणि पाठीमागे जर चमच्याला सिरप हे व्यवस्थित कोट झालं तर समजायचं आपलं सिरप तयार झालं. तर इथे पाहू शकता आपलं सिरप व्यवस्थित ह्या चमच्याला कोट होत आहे, म्हणजे आपलं सिरप जे आहे ते झालेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण काही मसाले ह्याच्यामध्ये घालणार आहोत. गॅस पूर्णपणे बारीक आहे आणि ह्यातच आपण घालत आहोत मिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, काळं मीठ आणि हे आपलं साधं मीठ आहे ते घालत आहे आणि हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक अर्धा ते एक चमचा तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता, त्यानेही खूप छान फ्लेवर येतो, पण मी नाही घालत आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि हे आता मिक्स झालेलं आहे. आता इथे आपण गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून हे सिरप पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आपण जे सिरप बनवून ठेवलं होतं तर ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता हे कितपत असं घट्ट झालेलं आहे. तर काळजी करण्याची काही गरज नाही आहे, हे नॉर्मल होणार आहे. आता काय करायचं आहे, हे पूर्ण थंड झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत लिंबाचा रस. तर इथे मी अर्धी वाटी इतका लिंबाचा रस घेतलेला आहे. हा सर्व रस जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा लिंबाचा रस घातल्यावर हे मिक्स करून घेऊयात. लिंबाचा रस घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण कशा पद्धतीचं झालेलं आहे. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर आपण जे सिरप बनवलेलं आहे ते आता आपण गाळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी खाली गाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावर एक सुती कापड घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं जे सिरप आहे ते व्यवस्थित गाळलं जाईल आणि कसलेही पुदिन्याचे कण असतील किंवा लिंबाच्या बिया वगैरे असतील तर त्या आपल्या सिरपमध्ये जाणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे आणि हे सिरप आता आपण गाळून घेऊयात.
तुम्ही नुसतं गाळणीने गाळून घेतलं तरीही चालेल, तुम्हाला जर आवडत असेल तर. तर इथे आपण सर्व सिरप जे आहे ते छान असं गाळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर कशा पद्धतीचं आलेलं आहे आणि रंग सुरेख आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर जो आहे तो ग-, ॲड केलेला नाही, तरी तुम्ही ह्याचा रंग पाहू शकता. पण तुम्हाला जर वाटत असेल की ह्याच्यापेक्षा डार्क रंग आपल्या सिरपला यावा तर तुम्ही हिरवा कलर जो आहे फूड कलर तो तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे हे आपलं सिरप जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे आणि हे मी एका काचेच्या अशा बॉटलमध्ये ना भरून ठेवलेलं आहे आणि हे आपण आरामात एक पाच ते सहा महिने स्टोअर करून ठेवू शकतो. आता हे सिरप वापरून सरबत कसं बनवायचं किंवा मग लिंबू पुदिना सोडा कसा तयार करायचा ते आता आपण पाहणार आहोत. सर्वात आधी आपण लिंबू पुदिना सरबत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे एक मी ग्लास घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण बर्फ घालणार आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही जर थंड पाणी वगैरे वापरणार असाल तर बर्फ नाही घातला तरीही चालेल, पण मी इथे बर्फ घालते, एक दोन ते तीन क्यूब असे बर्फ घालते. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे हे लिंबू पुदिन्याचं जे आपण सिरप बनवून घेतलेलं आहे की नाही ते घालायचं आहे. एक साधारण एक तीन ते चार चमचे घालूयात, किंवा तुम्हाला कितपत त्याचा फ्लेवर आवडतो, गोड आंबट, त्या हिशोबाने जरी घातला तरीही चालेल. तर एक तीन चार चमचे मी हे लिंबू पुदिना सिरप जे आहे ते घातलेलं आहे. आता घालूयात ह्याच्यामध्ये आपण पाणी, थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं मस्त असं झटपट लिंबू पुदिना सरबत बनवून तयार आहे. आता आपण त्याला थोडंसं डेकोरेट करूयात. तर त्यासाठी मी इथे घालत आहे एक लिंबाची अशी स्लाइस आणि सोबतच पुदिन्याचं पान. तर अशा पद्धतीने झटपट असा आपला लिंबू पुदिना सरबत जो आहे तो बनवून तयार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये सरबतामध्ये सुद्धा व्हरायटी करू शकता. तुम्ही ह्याच्यामध्ये सब्जा घालू शकता किंवा मग तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यावर खारी बुंदी जी आहे ती घातलीत ना तरी खूप छान लागते. तर आता आपण लिंबू पुदिना सोडा कसा बनवायचा ते पाहूयात. तर लिंबू पुदिना सोडा बनवण्यासाठी इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण पुन्हा घालूयात बर्फाचे क्यूब, सोबतच हे सिरप.
अतिशय रिफ्रेशिंग असं हे सिरप जे आहे ते बनवून तयार होतं आणि ह्यापासून तुम्ही बऱ्याच प्रकारचे सरबत बनवू शकता, म्हणजे वेगवेगळे प्रकार लिंबू पुदिना सरबतचे बनवू शकता आणि तेही अगदी काही सेकंदामध्ये बनवून तयार होतात. तर आता हे सिरप घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे सोडा. मिक्स करून घेऊयात आणि ह्याला सुद्धा आपण छान असं डेकोरेट करूयात. तर इथे हे आपले मस्त असं लिंबू पुदिना सिरप आणि त्यासोबत आपण सोडा आणि सरबत हे दोन्ही कसे बनवायचे ते पाहिलेले आहेत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही सिरप बनवून ठेवलं तर ते पाच सहा महिने आरामात टिकतं आणि तुम्हाला हवं त्यावेळी तुम्ही उन्हातून आलात, कोण पाहुणे आले तर अतिशय काही सेकंदातच तुम्ही अशा पद्धतीने सरबत किंवा सोडा बनवू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.